पण बाईला दुःख नाही झाला, आनंद वाटला.
दिवस जाता
म्हणले काही का असाना रामाचा संगती भेटाली, सेवा करण्याची संधी मिळाली. निघाले ना.
लक्ष्मण म्हणे रघुनाथा, तुम्ही सवे घेतली सीता, मी नाही राहता निज स्वार्थासी
लक्ष्मणाला पंचायत पडली, रामा शोभतय का तुम्हाला, मी राहिलो नाही इकडं. सीतेचा विचार केला, माझा विचार कुणी करायचा, मी खरा सेवक, तुमच्या बरोबर मला येऊ द्या. हा.
श्रीराम म्हणे सौमित्रा, तू मज निजावा सोयरा, मागे धरावया राज्यभारा, तव निसरा विसेना.
अरे बाबा तूच माझा विश्वासू आहेस, खरा स्वयराज माझ्या जीवाचं जीवन आहेस, आणि तूच विश्वासू जर माझ्या बरोबर असतं माग लावे त्याचं कसं होईल लक्ष्मणा. हा.
ऐकोनी श्रीरामाचे वचन, लक्ष्मणे मांडिले निर्वाण, तुझ वेळा काढील प्राण, तुझी आज्ञा श्रीरामा.
लक्ष्मणाला मान्य झालं नाही, रामा तुम्ही तुमचाच विचार करू नका, अरे माझा जन्म कशामुळे, तुमची सेवा करण्याकरता मी प्राण देईल. हा.
वाहुनी निर्वाण आड, दृढ धरिले श्रीराम चरण, सोडितान सोडितान
चरणच धरले लक्ष्मणजीनं, शपथ वाहतो म्हणले इथं अयोध्येत ठेवलं का मी प्राण अंत होईल म्हणले, मी राहणार नाही तुमच्या वेगळा, मला येऊ द्या बरोबर.
कवळोनी बोलत.
हा.
तुम्ही दोघे वनवासी, आश्रमी सांडोनी सीतेसी, तुम्हास फळासी, मागेसी पोरासी.
तुम्ही दोघं आश्रमात असताना तुम्ही कुठंतरी शिकारीला जाताल तेव्हा सीता एकटी राहील, मी पाहिजे ना रक्षण करा, येऊ द्या ना मला.
स्त्रियसी मुळे हुनी रक्षण, माता संरक्षी बाळपण, कुमारपणी तिचे रक्षण, लग्न लावूया
स्त्रीला तीन अवस्थेमधल्या तीन ठिकाणी रक्षण असतं. लहानपणी आई वडिलाच्या सानिध्यात, उपवर झाल्यावर पतीच्या सानिध्यात, तसं तुमच्यावर जबाबदारी सीतेची, मी तिचं रक्षण करील. रामा येऊ द्या बरोबर.
सासू सासरा भावे दिरा, ननंदा जावती कधी अपार, मुख्य रक्षण भरतार, ते निरंतर रक्षिता तुम्ही.
मुख्य रक्षण पती परमेश्वराला करायचं असतंय. जावा नंद हे काही सासू सासरे हे असतात निमित्ताला, पण खरं कोण असतो म्हणले पती परमेश्वर. आणि तुम्ही जर इथं नाही रक्षण करू शकला तर जगाचा बोल तुमच्यावर येईल. रामा येऊ द्या ना बरोबर.
अरक्षणता स्त्रियेसी, अनर्थ आला त्या घरासी, लांछन लाविल त्या कुळासी, प्रमादाची निज नाम.
ज्या स्त्रीचं रक्षण करू शकलो नाही, जे कुटुंब त्या कुटुंबाला आतापर्यंत लांछन लागलेलं आहे, त्याच्यावर दोष आलेला आहे, कलंक लागलेला आहे. रामा आपण सूर्यवंशाची बिरदावळी काय करतात?
प्रमादी पाडी पती पुत्रासी, प्रमादी पाडी कुळ गोत्रासी, या लागी प्रमादा नमतीसी, वेदशास्त्रासी संमत.
असं स्त्री काय करती, पती पुत्राचा वियोग करती, ह्या तुटी पाडती, ह्या कुळाला दूषण लावती, म्हणून स्त्रीचं रक्षण केलं पाहिजे रामा, नाही तर प्रमादी ही असणार त्या ठिकाणी काय होतंय म्हणले दूषण लागतंय. हा.
तुम्ही दोघे वनवासी, मी असलिया तुम्हापासी, आणि न फळमूळ पुष्पासी, अहर्निशी रक्षण.
वनवासात असताना तुम्ही दोघे जण असताना मग तुमची सेवा करील म्हणले, मी फळ मूळ सर्व काही तुम्हाला आणून देईन, तुम्हाला तुमचं रक्षण करील, तुम्हाला निवारा करील, तुमच्या सेवेमध्ये राहील. येऊ द्या बरोबर.
तुझे वाहिन धनुष्य बाण, काष्ट आणि न जीवन, तुम्हासी करावे सेना, सीतेचे करीन प्रमुखानी.
मी तुम्हाला झोपण्यासाठी आसन तयार करील, फळ मूळ आणील, तुमचे बाण वाजवील, तुमचं वजन मी बरोबर घेईल, मार्ग दाखवील, मी कामाचा माणूस आहे, येऊ द्या बरोबर. हा.
तुझे रंकाच्या ही रंका, मोलविन मी सेवका वनवासाची पायिका निस्वार्थी गमना.
मी मोल घेणार नाही, सेवेचा कुठला असणारा मोबदला घेणार नाही. मी आपला निस्वार्थी सेवा करीन. मोलेविन मी तुमचा घरचा हक्काचा सेवक आहे, मला येऊ द्या, येऊ द्या.
वनी एकली सांडिता सीता अनर्थ होईल रघुनाथा.
जर सीता माता एकट्या राहिल्या वनामध्ये तर अनर्थ होईल.
अविचाराची समस्त मता श्री रघुनाथा.
या अनर्थाचं मूळ कारण तुम्ही व्हाल, म्हणून मला रक्षण करण्याकरता येऊ द्या, तुमची सेवा करण्याकरता येऊ द्या, असं लक्ष्मणजी बोलतात.
लक्ष्मणाची निज युक्ती सत्य मानिली समस्ती एकली सीता वनापती
ही सर्व युक्ती लक्ष्मणाची प्रभू रामचंद्राला मान्य झाली. महाराज मान्यच करावा लागलं आणि बरोबर येण्यासाठी प्रभू रामचंद्रानं होकार दिला.
अनेक.
काय झालं?
ऐकोनी लक्ष्मणाचे वचन वशिष्ठ आज्ञा ते सर्वज्ञ सर्वज्ञ तेने खुणाविना रघुनंदना
रघुनंदनाला खून केली, संकेत केला.
वना लक्ष्मणा सोय न्यावा.
वशिष्ठ गुरुने म्हणले आहे का त्या लक्ष्मणाची इच्छा, येऊ द्या ना बरोबर. लक्ष्मणजीला आनंद झाला आणि काय केलं?
ऐकोनी श्री गुरु संज्ञा श्रीराम म्हणे लक्ष्मणा जरी तुझे आहे वना तरी धनधान्य वाटावे.
गुरुची.